खरी कथा काय आहे ती सांग.
हा, खरी कथा म्हणजे शंकरानं अवतार इथं घेतला ना, म्हणजे शे सांसर राक्षसी येत होती पहिल्यांदा.
खरी कथा काय आहे? हम्म. हम्म.
जेट्याबा राजा होता इकडल्या भागाचा, समजा जेट्याबा राजा होता इकडल्या भागाचा.
हा.
गावगणी शे दोनशे शे दोनशे माणसं होती सगळी.
हे फुलं करी फुलं आणायला जाते ती म्हणजे नक्की काय आहे?
फुलं आणा मी दुपारी योगात की ते- ते ठाणकी घेतली. पुन्हा आंब्यातली बाई येत होती, देव देव करत तिथं.
बर.
तिला हिच्या इंगळ्याचा पाऊस पडला तरी बी बाई भिली नाही.
हा. हा.
ती बाई पुन्हा देव म्हणला, तू काय इकडे येऊ नको म्हणला, आणि तू तसं गाव बोलव, गावाच्या खालचं माती उकळली की दोन तोंड मान, दोन तोंड जायची तुमच्यात.
हा. हा.
देवाची मूर्तीचा दोन तोंड जायचं, नेताबाई दाऱ्याबाजू.
हम्म. हम्म.
तारापूर बी कुस्ती येत होतं भक्ती करायला इथं.
हम्म.
भक्ती करायला येत होतं न नदी भरून आली. नदी भरून आल्यावर मग कुस्ती म्हणला, आता मी पलीकडे कसा येऊ, पलीकडे कसा येऊ म्हणल्यावर तू तसंच थांब म्हणला. हे हे कुंड गेलं आणि त्याला अलीकडे घेतलं, येऊ नको म्हणला आता अलीकडे म्हणला. म्हणला गाव बोलून गावाच्या वरतं म्हणला माती उकळी दोन धोंड मांड. दोन धोंड मांडल्यावर तसंच माझी पूजा कर, आणि चैत्र पौर्णिमेला तिघजण जाऊन तुम्ही इजापुरातनं हं, फुलं आणायची म्हणला.
आता हे सगळे चालले ते विजापूरला, हे काय यांचं सगळं फुलं आणायला चालले ते म्हणजे नक्की काय आहे ती सांगा.
म्हणजे हं. फुलं आणाय म्हणजे आपण मुराळीहून चाललोय आणायला मिताबाईला.
हा.
त्यांचं लग्न त्या मठात लागले.
म्हणजे
आड आहे का आत, आडाबीशी भाकरी खातोय. वरतं महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे, त्याचं लग्न लागले. भीमराजा घालवाय आला, शेणकुंजीवर शिताळ घेतला त्यानं. शेणकुंजीवर आपण इसावा घेतोय, शिताळ घेतोय. वाकून बदर बदर तर मंगरुळांची जमीन प्लेनमध्ये आहे. त्यावेळेला भीमानं गदा टाकला आणि गद्यावर सगळ्या जमिनीवर स- गदा फिरवला. त्यावेळेला जमीन हवार प्लेनमध्ये झाली. असा इतिहास आहे देवाला. अजून लय मोहर मोठा आहे, तुम्हाला सांगायला वेळ नाही याचा. लय मोहर सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला कसा आलाय काय आलाय. शंकराचा दुर्वास ऋषी झाला. राक्षसीचं सांचं दोन माणसं माणसं आली मारून खात होती. जेट्याबाला म्हणा सगळी माणसं झाली, सगळी झाल्यावर तुला बी खातो. जेट्याबानं उजनी मंकळा या उजनी या राजाला, विक्रम राजाला धावा केली. धावा केल्यावर पुन्हा त्यातून दृष्टांत पडलं त्याला. ब्रह्मदेव म्हणला तू जा अशाच्या राजाला ब- स- द- संकट आले तर जाऊन तू सार जा म्हणला. त्यातनं इथं आलं ते दोघांनी सारा गेल्यावर राक्षस म्हणजे आम्ही नाही म्हणजे सगळीच खाणार आहे. मग दोघांनी मिळून लिंबाया झाडाखाली येऊन शंकर पार्वतीला धावा केली. मग त्यावेळेला श- पार्वतीला शंकर म्हणला बघताच बोलून आली, आपल्याला खाली जायला लागते, खाली गेल्याशिवाय भाग नाही. मग खाली आली, शंकराने विचारलं बाबा का आम्हाला बोलले काय नाही कशा पाय काय, तरी तुमची राक्षस म्हणला माणसं कापून खायला लागली म्हणला, आम्ही कसं येऊ म्हणला, आणि मला बी खातो म्हणल्यावर आमची गावच बोलली म्हणला. मग श- शंकरानं विचारलं ते विक्रम राजाला, तू जा म्हणला, तू कसं काय आलाय, तुझं ठाणकं तत आहे. तर ह्यानं बोललो म्हणून मी आलोय म्हणला. जा म्हणला, मी काय तिथनं माझी मी बघतो म्हणला. तसं कसं जाऊ म्हणला, माझं काय तर आ, माझं काय तर नाव चालवा लागेल. म्हणून त्यानं सांगले शंकरानं, चा- पृथ्वीवर चांद सूर्य आहे तोपर्यंत तुझं नाव घेईन मग तोंडात घास घालीन. म्हणून उजनी मंकळाचं चांग भले म्हणतो तोंडात घास घालतोय.
आलं लक्षात तुमच्या? आणि पुन्हा शंकरानं त्यांच्यात बोलवून घेतली, जाणार का थांबणार? तर अं, तसं नाही म्हणणार मी, आम्ही समधी खाप कापून खाणार आणि मग जाणार. शंकरानं विद्य केलं, त्यातली दोन मारली, एक शरण आलं. म्हणला मला काय मारू नका म्हणला, मी तुम्ही कसं म्हणशाल तसं राहतो, तरी वर्षातून एक बार जेवण मिळेल. म्हणून देव गावात या दिवशी टोपलंभर निवाद डेरा तर तो आत त्या राक्षसाला भरून ठेवलेला आहे. खाली पाताळात आहे देवाया खाली बांधलेला आंब्यात बी नेते मी. तर ती देव गावात आला आणि त्याला वर काढून घेते आणि त्याला खाऊ घालते, म्हणून हाय त्या जागेला बांधते, साखर दंडानं बांधलेला आहे खाली.
हम्म, हम्म.
अशी त्याची थिअरी आहे ती की अजून ह्याचा इतिहास लई आमच्या तिन्ही गावात लई माणसाला माहीत नाही. पदुबाई म्हणजे काय त्याची बहीण नाही, नामदेव भुसणारा एक पोरगी आहे ती. ज्या वेळेला काळ वाईट आला त्यावेळेला पोरगी इथं सोडून आईबाप गेली निघून कल निलंगडकडे, म्हणून त्यानं भक्तिरूपी बहीण मानलेली आहे त्यानं.
हम्म, हम्म.
म्हणून पदुबाईचं चांग भले म्हणतो ती, म्हणून ती भक्तिरूपी मानलेली आहे. असा इतिहास दर्याबा. आणि पुन्हा बायकोला म्हणला तुझा माघारी वर, ज्यावेळेला पांडवाचं राज येईल, दा- दोपार योग येईल, दोपार योगात तुझं आणि माझं लग्न होईल, म्हणून त्या मठात लग्न लागले. तुम्हाला असं असा इतिहास आहे दर्याबाजा.
ओके.
शंकराचा दुर्वास ऋषी होऊन बसला ऐंशी हजार वर्षे.
हम्म.
शं- दशरथ राजाचा गुरु आहे, रामाच्या बाचा गुरु आहे. पुन्हा राम जन्मला, पुन्हा कृष्णाचं राज्य, पुन्हा ही दोपार योग आणि कली योगा पतूर त्यानं असं क- क- करत आणले. ही असा विषय आहे याचा. अजून लय मोहर सांगायचा, इतिहास लय मोठा आहे, हे तुम्हाला जमत नाही.
ए हळद्या वेळसावगिरीच लिंगाच चांग भले, कडणीच्या राजाच चांग भले.